नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय फुल शेतीमध्ये येत्या नवरात्र व दिवाळी उत्सवात आपल्याला फुलांची संख्या वाढवून उत्पादनात कशी वाढ करता येईल. आपण शेवंतीच्या प्लॉटमध्ये या ठिकाणी उभे आहोत. व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. फुल शेतीमधील शेवंती असेल, गुलाब असेल, झेंडू असेल, या पिकांमध्ये नवरात्री व दिवाळीमध्ये आपण उत्पादनात वाढ करून कसा फायदा आपला करू शकतो त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. या ठिकाणी आपण शेवंतीच्या प्लॉटमध्ये उभे आहोत. या ठिकाणी फुलं उमलायला सुरुवात झाली. सगळ्या कळ्या या ठिकाणी बघतोय. पुढच्या आठ दिवसात या कळ्यांचं रूपांतर असं फुलामध्ये आपल्याला करायचं आहे. त्यासाठी आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे आणि भरघोस उत्पादन या ज्या उत्सवाच्या सानिध्यामध्ये आपल्याला कसं घेता येईल आणि वाढलेल्या दरामध्ये आपलं उत्पन्न कसं वाढवता येईल त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचं आहे. तत्पूर्वी माझ्यासोबत शेतकरी आहेत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा,
माझं नाव संदीप यादव वराळे, मुक्काम पोस्ट साकूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर.
आपला मोबाईल नंबर
मोबाईल नंबर नव्वद शहाण्णव नव्वद शहाण्णव पासष्ट.
नव्वद शहाण्णव.
नव्वद शहाण्णव पासष्ट.
आपण एकंदरीत म्हणजे फुलशेती पहिल्यांदा केली, याच्या अगोदर डॉक्टर किसानचा आणि तुमचा काय संपर्क होता?
हो हो सर, कोरोनाच्या काळामध्ये ज्यावेळेस मी असं म्हणजे असंच म्हणजे कुणीकडे जायचं नव्हतं त्या टायमिंगला मी फक्त एक तुमचा व्हिडिओ बघितला होता टोमॅटोच्या पिकामधला.
तीन वर्ष.
हो, तीन वर्षापूर्वी. तर त्याच्यामध्ये तुम्ही बरेच औषधं, फोर स्ट्रोक असे विविध विविध वेगवेगळे औषध सांगितले होते आणि प्लॉट बघितले होते. त्याच्यानंतर मी काय केलं का बाबा तुमच्याशी संपर्क साधला आणि त्यावेळेस तीन वर्षापूर्वी तुमच्याकडं पॉ प्लॉट रजिस्टर केला. प्लॉट रजि रजिस्टर केल्यानंतर ज्यांनी म्हणजे बाबा ज्या व्यक्तीनं बाबा आपल्याबरोबर आहे ना अगोदर पंधरा दिवस लागवड अगोदर केली ती टोमॅटोची, आपण त्याच्यानंतर पंधरा ते वीस दिवसांनी लागवड लेट करून तर त्याच्याबरोबर टोमॅटो चालू झाले आणि टोमॅटोची साईज माझ्या मित्रांनी आणि माझी व्हरायटी एकच होती, रोपं एकाच ठिकाणीवरून आले. पण त्याची त्याला फोन केला, म्हटलं तुझी साईज वगैरे कशी आहे? तो म्हटला माझी अन्सलची साईजच नाही झालेली. तर माझी साईज म्हणजे हातात बसेन अशी मावानी अशी एव एवढी साईज झाली. तर मला तेव्हापासून रिझल्ट आला का बाबा डॉक्टर किसानमध्ये पॉवरफुल आहे. मग त्याच्यामध्ये असं नाही की बाबा क औषधं कमी मी, कारण का असं कधी कधी होतं आहे का शेतकरी कधी कधी दुकानामध्ये जातात आणि म्हणतात अमुक अमुक रोग पडला आहे त्याला औषधं द्या आम्हाला.
बर
पण मग कशावरती पाहिजे आणि कसं काय रोगराई माहीत नसती. दुकानदार एखाद दोन औषधं देणार, त्याच्यामध्ये दुसरं टाकून देणार, कधी रिझल्ट भेटतोय नाही भेटतोय. पण डॉक्टर किसानचं शेड्यूल घेतल्यानंतर कोणत्याही दुकानदाराला विचारायची गरज नाही, डायरेक्ट एकदम दुकानामध्ये जाणे आणि डायरेक्ट औषध घेणे आणि फवारणी करणे. आणि फवारा मारल्यानंतर रिझल्ट शंभर टक्के. सर, मी आता च चौथं पाच वर्षे डॉक्टर किसानचं ॲप्लिकेशन वापरतो, पण मला कोणत्याही प्रकारचे मी कोणाला विचारतोय नाही, डायरेक्ट प्लॉटला ॲप्लिकेशन वापर करतो.
बर.
आणि आता ह्या नवीन पिकात फुल शेतीमध्ये तुम्ही उतरलात आणि सुरुवातीला एक दीड पावणे दोन महिन्याचं पीक झालं, मर रोगाचा प्रादुर्भाव आल्यानंतर तुम्ही थोडे घाबरले, परंतु तिकडनं मी फोनवर तुम्हाला सांगितलं का एवढं ॲप्लिकेशन करा, एकरी एक लिटर सुडोमोनास, एक किलो टचअप, एक किलो गुळ द्या, मर रोग तुमचा जेवढा प्रादुर्भाव झालाय तिथंच थांबेल. थांबला का नाही?
हो, शंभर टक्के थांबला.
शंभर टक्के थांबला.
हो, शंभर टक्के थांबला.
आता आपला व्हिडिओचा विषय आहे या फुलांची संख्या वाढून या कळ्यांची उत्पत्ती फुलामध्ये रूपांतर करून नवरात्र आणि दिवाळीमध्ये आपल्याला चांगलं उत्पादन घ्यायचंय. अशा पद्धतीने फुलांची संख्या वाढवायची. या फुलांची संख्या वाढवण्यासाठी आपण काय केलं पाहिजे? राहिले आपल्या हातामध्ये आठ दहा दिवस, पंधरा दिवस. या पंधरा दिवसात आपण काय केलं पाहिजे? दोन ड्रिपचे ॲप्लिकेशन देताना पहिलं ॲप्लिकेशन द्यायचं आहे आपल्याला एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक, त्या फोर स्ट्रोक सोबत चार किलो कम्फर्ट सोल्युशन देऊन घ्यायचं. दोन दिवस जाऊ द्या, दोन दिवसानंतर करप्या रोगाचा प्रादुर्भाव, फुलावर थ्रिप्स येऊ नये म्हणून एक फवारणी त्या ठिकाणी करायची. पाचशे ग्रॅम टचअप, मेलिड्यू चारशे ग्रॅम आणि त्याच्यासोबत पेगासस दोनशे ग्रॅम असा एक स्प्रे करा. दोन तीन दिवस जाऊ द्या, फुलं उमलायला सुरुवात होते, फुलं लवकर उमलून आले पाहिजे. दोन तीन ऑक्टोबर पासून मार्केट वाढणार आहे, मग ते फुलं उमलून आले पाहिजे. त्यासाठी आपण काय केलं पाहिजे? त्यासाठी फवारणी करायची आहे तुम्हाला त्या ठिकाणी. नीट लक्षात घ्या ती फवारणी, नीट लक्षात घ्या ती फवारणी आपल्याला काय करायची, झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम सायटोकानिन लेवल वाढवून घ्यायची. झाडामधील सिक्स बी दोन ग्रॅम, बावीस तीन दोनशे ग्रॅम, बोरान शंभर ग्रॅम. दोन ते तीन दिवस जाऊ द्या, ड्रीपमधून तुम्हाला द्यायचं एकरी एक लिटर मास्टर ॲग्रोचं टेक कॅल, दहा किलो कॅल्शियम नायट्रेट. दोन दिवस जाऊ द्या, फवारणी घ्यायची वेगो मास्टर पाचशे मिली, टेक कॅल पाचशे मिली, बोरान शंभर ग्रॅम. या फवारण्या नीट लक्षात घ्या. करप्या रोगाचा प्रादुर्भाव येऊ नये म्हणून टच ऑफ, मेलिड्यू आणि पेगासस, वेगो मास्टर टेकॅल बोरान. फुलांची संख्या वाढून घ्यायची. फुलं उमलण्यास सुरुवात झाली, फुलं उमलायच्या आधी झिरो बावन्न चौतीस सिक्स बे बोरान बावीस तीन देत आहे. पहिल्या ॲप्लिकेशन ड्रिपमधून देत आहे पाच लिटर फोर स्ट्रोक चार किलो कम्फर्ट सोल्युशन. फुलं उमलायला सुरुवात होईल, तोडा सुरू होईल. आपल्याला सातत्याने चौथ्या पाचव्या दिवशी पाच तोडे घ्यायचे. दिवाळीपर्यंत आपल्याला भरघोस उत्पादन एकरामध्ये घ्यायचंय, वजन वाढवायचंय. शेवंती असेल, झेंडू असेल, या सगळ्या फुल शेतीमध्ये गुलाब असेल, आपल्याला पुढं जाऊन लग्न समारंभ आहे, परंतु हा जो एक महिना आहे या वर्षी सुवर्ण वर्ष मी सातत्याने सांगतोय, फुल शेती, फळ शेती, भाजीपाला शेती याचा सगळ्या शेतकऱ्यांना फायदा व्हावा हाच उद्देश घेऊन आज नगर जिल्ह्यातून कोणतं गाव आहे आपलं, साकूर गावातून हा फुल शेतीचा व्हिडिओ शेवंतीचा तुमच्यापर्यंत देण्याचा मी प्रयत्न केला.
साकूर.
शेतकऱ्याने सांगितलं, परत एकदा विचारतो तुम्हाला, मी शब्द दिला होता आणि त्यावेळेस आलो, तुमची निंदणी खुरपणी चालू होती, झाडं छोटे छोटे होते, मी बघितलं आणि तुम्ही घाबरले होते की मर रोगाने मी बऱ्याचशा ठिकाणी बघितलं पूर्ण प्लॉट उद्ध्वस्त होईल.
हो.
तेव्हा मी सांगितलं होतं जिथं जिथं लागण झाले त्याच्या पुढं अजिबात वाढणार नाही आणि शंभर टक्के वाढलं का नाही वाढलं एवढंच उत्तर द्या.
नाही सर, ज्यावेळेस तुम्हाला फोन केला तुम्ही म्हटले सर मी तिकडे येतोय तुमच्याकडे, तुम्ही आले. ज्या दिवसापासून ज्या ठिकाणी ज्या झाडांना लागण हो झालेली होती तिथपर्यंत स्टॉप शंभर टक्के झालेले आहे. तर त्याच्या पुढे
तरी अजूनही आपल्याला या अवकाळी पावसाच्या स्वरूपात परत एकदा तेच ॲप्लिकेशन, एक लिटर सुडोमोनास, एक किलो टचअप, एक किलो गुळ.
हे आपल्याला या अवकाळी पावसात जरीही प्रादुर्भाव दिसत नाही तरी देऊन घ्यायचं आहे. आणि आपल्या हातामध्ये असं भरघोस उत्पादन, या कळ्यांची संख्या आणि ह्या कळ्या फुलात रूपांतर करून पुढच्या पंधरा दिवसात भरघोस उत्पादन आपल्याला घ्यायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.